कृष्ण हरी.
आज ओतूर येथील सप्ताहातील तृतीय दिन आणि या निमित्ताने सुरू झालेलं हे संगीत गाथा पारायण, त्याचा प्रारंभ.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय रामकृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय राम कृष्ण.
पुढे ज्ञान सर्व करे तुझे विचारी काये.
बोल नाही के कोणाची गती नागे विपिनाची संग उपचारे कंटाळे सुखे भलते ठाई लोळे.
काही उपदेशने निवारे विठ्ठल विठ्ठल म्हणे गेला होते
खाली सिंहस्थ पर्वणी नाव्या भटा झाली धनी.
अंतरी पापाच्या तोरी वटेवरी जोडी जोडी लावी.
बोलिले ते झाले काय पालटले जात वहिले.
पाप गेल्याची काय खूण नाही पालटल्या कोण.
भक्ती भावे.
बहिणी वैरी गांधी आपण आयुषी केली पांडुरंग.
प्रल्हादा कारणे स्तंभी अवतार माझा का विसर पांडुरंगा.
सुदामा ब्राह्मण दरिद्री केलेला आपण ऐसा केला पांडुरंग.
तुका म्हणे तुझ शरण निज भावे पाप निर्दळावे पांडुरंगा.
सुरेचे रूपाती वर माझे असे सार मूलत.
आणि काही तैसे चंदनाचे झाडे परिमळ वाढे मोलतया.
माझे रूपे असे परिस चांगला धातू केली मुला वाढते.
फिरंगी आटीला नाही बारा गुंफण बोलविके सहस्रवरी.
कामणे नाही धातू सविका.
ज्याचे मुखी नाम तोची धन्य. तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक तुकाराम
सर्व कळा शून्य
तुकाराम तुकाराम तुकाराम
वंदत वज्ञा तत्वज्ञ त्रैलोक्य कृतज्ञ उद्धरत आज्ञा सगविकृतवरीत्या माझ्या करत्या पापत्रय हरत्या मनोयोग करत्या योग मंडना सर्व पाप खंडना काळ दंडना गुण असुर खंडना तू सुख सागरा.
तुकाराम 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 हा बाबा पुढे. तुकाराम तुकाराम.
मार्ग केला तो
हरिनामाची दोरी.
राम कृष्ण राम सर्व दोषार
देवा कारण हरी
हरिनाम सार सुपाया
उपमा त्या देवाची कोण वाणी.
देवा तरंगे पुंडरीका
गुरुवजा वैकुंठ मार्ग सोपा.
हरिमुखे मना हरिमुखे
पुण्याची गणना कोण करी.
नित्य मनावे
लक्ष्मी वल्लभ तया जवळी.
नारायण हरी नारायण
भुक्ती मुक्ती चारी हरी त्यांच्या.
हरिविना जन्म नरनाथ
जन्माचा पाहुणा प्राणी होय.
ज्ञानदेवा पुसे निवृत्ती सीता
निवारण नाम आहे.
हरिमुखे मन हरिमुखे
पुण्याची गणना कोण करी.
हात पाच तीन दशकांचा
एकच गळा दावी हरी.
तैसे नव्हे नाम सर्व मार्गावरी
ते जे काही कष्ट न लागती.
आ जप जपाने उलट
ते मनाचा निर्धार होसी.
ज्ञानदेवाची ने नामे वाचवित संत कुळचळ
करीत भावनायुक्त.
ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण
वैकुंठ भुवनी गरजे.
हरिमुखे मन हरिमुखे
पुण्याची गणना कोण करी.
ज्ञानदेव भगवती
उच्चारणी पाही मोक्ष सदा.
नारायण हरि उच्चारण
येथे काही काळाचा देह नाही.
सजीव प्रमाण
हे जीवजंतूचे केले कळी.
ज्ञानदेवा फल नारायण
फक्त वैकुंठ केले असे. कृष्ण कथा
कृष्णकथा गंगा सावळे उदक
मनामुडी जे का उल्लावती.
उल्लावले मन इंद्रिया दोन
गोपीनाथ देवी साठविली.
साठविले तिरे जामयाचे
हरी होय करुणा सर्वभूती.
सर्वभूत राम दृष्टी
आणि तुझे फणी आडवती.
आडवते नागे एका जनार्दन.
श्रीरामा वाचुनी अनुलीले.
कृष्णकथा गंगा सावळे उदक
मनामुडी जे का उल्लावती.
अवघे त्रैलोक्य आनंदाची वाटा.
चरणी परमानंदा चित्त ठेवले.
माये जगन्नाथ बाबे जगन्नाथ
अनाथ नाथ जनार्दन.
एका जनार्दन एका पण उभा.
चैतन्याची शोभा शोभत
माये जगन्नाथ बाबे जगन्नाथ.
अनाथ नाथ जनार्दन.
अवघाचे संसार सुखाचा
आनंदे भरिल्या तिन्ही लोक.
गाई गाई माये तया
भेटेन माहेरा आपुलिया.
सर्व सुकृताचे फळ मी आहे.
घेऊन देईन पांडुरंगा.
आता रखमादेवी विठ्ठला तुळशी
आपुल्या संपत्ती करून ठेला.
माये तया
भेटेन माहेरा आपुलिया.
त्राई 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 पळावे आनंद.
साधू दे ममता तुझे पायी.
पती मागणे दे तुझे.
जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण
या पुण्यपावन पुणे जिल्ह्यामध्ये पुण्यपावन ज्ञानोबारायांच्या पादस्पर्शाने तथा ज्ञानोबारायाचे प्रथम शिष्य रेडेश्वर महाराजांच्या संजीवन समाधीने पावन झालेला तालुका श्रीमंत जगद्गुरु तुकोबारायांचे श्री गुरु बाबाजी चैतन्य महाराज ओतूरकर महाराजांच्या संजीवन समाधीने पुनीत झालेला तालुका, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक शिवछत्रपती शिवरायांच्या जन्माने दैदिप्यमान असलेला तालुका, अष्टविनायकापैकी दोन लेण्याद्री आणि ओझर दोन गणपती बाप्पाच्या वास्तव्याने शोभायमान असलेला तालुका आणि साधुवर्य साहत बाबा वायकर, सावळाराम बाबा पिंपळवंडीकर, रावजी बाबा कुंभार, कोंडाजी बाबा डेरे, मोहनानंद स्वामी, बालयोगी महाराज, सुमंत महाराज, मांडे बाबा, रामदास बाबा मनसुख, नारायण बाबा मनसुख, बालयोगी महाराज आदी आदी साधू संतांच्या कीर्तनाने ढवळून निघालेला तालुका हर हुन्नर तालुका, जुन्नर तालुका. या पुण्यपावन जुन्नर तालुक्यामध्ये पुण्यपावन दक्षिण वाहिनी पुष्पावती तीर्थाच्या पावन तीरावर वसलेलं कपर्दिकेश्वराच्या वास्तव्याने पावन झालेलं पुण्यपावन आपलं उत्तमापूर ओतूर. आणि या उत्तमापूर ओतूर या तीर्थक्षेत्रामध्ये श्रीमंत जगद्गुरु तुकोबारायांचा 375वा सदेह वैकुंठ गमन सांगता सोहळा. आयोजक समस्त जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, पारनेर, अकोले, संगमनेर, पुणेकर, मुंबईकर, ओतूर ग्रामस्थ, ओतूरच्या बारावाड्या सर्वांच्या सहकार्यातून पार पडत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह सांगता समारंभ. आणि या निमित्ताने जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थान देहू, भंडारा डोंगर देवस्थान मावळ यांच्या सहकार्यातून पार पडत असले, यांच्या आयोजनातून आणि आपल्या सर्वांच्या नियोजनातून पार पडत असलेला हा सांगता सोहळा. यामध्ये ही दुपारची ज्ञानसत्राची सेवा माझ्या वाट्याला दिलेली आहे. या निमित्ताने बृहन महाराष्ट्रातून उपस्थित सर्व मातृवर्ग, पितृवर्ग, गुणीजन, गायक, वादक, कीर्तनकार, प्रवचनकार, राजकीय, पारमार्थिक, सामाजिक, शैक्षणिक, प्रसिद्ध गाडा मालक, प्रसिद्ध पत्रकार असो, काय वाणी माझी त्यांना वर्णन करायला हो, कारण वाणी पुढे उभे आहेत ना असो. आणि अशा आपण सगळी मंडळी सर्वांच्या सहकार्यातून पार पडत आहे. मग आमचं भरवसाठी झालेला नसतो माऊली, संसार वाढवायसाठी नसतो, संसारिकांना सुधारायसाठी झालेला असतो. कधीच विसरायचं नाही. साधूकडून तुम्ही संसाराची अपेक्षा ठेवणंच चुकीचं आहे. बऱ्याच घरी चांगले चांगले वारकरी असतात महाराज, त्यांचं नियमाचं भजनावर प्रेम आहे, गाथ्यावर ज्ञानेश्वरीवर प्रेम, आणि त्यांच्या मुलांची अपेक्षा काय राहते की बा आमच्या बापाने लोकाला गंडावलं पाहिजे, आमच्या लोक मला जायचे, जाताना येताना गोवित्री म्हणून गाव आहे. आमचे बाळासाहेब नेवाळे पाटील आहेत बघा, तिथं खूप चांगलं मंदिर बांधलंय त्यांनी, खूप चांगला उत्सव करतात बीजेला बाळासाहेब नेवाळे पाटील. आणि मग त्या गोवित्रीला महाराज उतरायला जायचे. निघाले गोवित्रीच्या दिशेने महाराज. जात असताना अंधार पडला, बैलावर एक गोण होती, बरोबर काही व्यापारी होते, पण महाराज भजन करीत चालायचे ना, मग ते गप्पा हाणायचे, बा कस काय बरं आहे का, असो वाढीव बांधकाम चालायचं. तुकोबारायांचं दया संता भांडवल वेची बोल उपकार, उपकार वृत्ती उपकारी असे आरोनी उरला, आपुले तयाला परनाई लाभावरी घ्यावे सापडले काम. काय पुढं मला नाही आठवत. बरोबरचे व्यापारी नुसतेच हसायचे, जिजाबाईला नाव ठेवून काही फायदा नाही का, महाराजच असे 200 रुपये फुकट दिले, 200 मुद्रा.
पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नामा विठ्ठल रखुमाई ठोबा रखुमाई विठ्ठल रखुमाई ठोबा. मागणे ते एक तुझ प्रती आहे देसी तरी पाहे पण या संताशी निर्भी हेच मज दे अनेक तुझे काय तुका म्हणे आता उदार तू होई मज ठेवी पायी संताची. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम.
जय जय राम कृष्ण जय जय विठोबा रखुमाई, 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 जय जय विठोबा रखुमाई. हरे जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण.
चलुवाने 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 पंढरी राया चलुवाने.
धवलहासं विठ्ठलं चिंतयामी. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवनी पावनी, आद्यत्रय जननी देवाचिया. धनिगे मरुळा देनी, चलुवाने चलुवाने पंढरी राया चलुवाने. ಎಲ್ಲೆ ದೊರಕನ್ನೇ ಎಲ್ಲೆ ಬಾರನ್ನೇ, चलुवाने चलुवाने पंढरी राया चलुवाने. प्रस्तुत प्राप्त केला. आक्का या अभंगामध्ये पहिला शब्द काय आहे?
अक्का.
आक्का. कारण आक्का हा बहिणीला शब्द वापरला जातो महाराज. आक्का हा शब्द महाराष्ट्रातला नाही, कन्नड मधला आहे. पण ज्ञानेश्वर महाराजांनी पहिल्यांदा आक्का म्हणून बहिणीला शब्द वापरला आणि मराठी भाषेला पातिवृत्याचा दर्जा दिला, पण कन्नडीला बहिणीचा दर्जा दिला महाराज माझ्या माऊलीनं. आणि आक्का संबोधन तिच्यासाठी वापरलं. हो आक्का, हो असे कन्नड मधून आपल्याकडं, बाहेरच्या प्रांतातून आपल्याकडं एक एक शब्द आलेले आहेत महाराज. किती शब्द आहेत काय सांगावं तुम्हाला. आपल्या बहिणीसाठी नवरदेव शोधण्याकरता निघाला कुणीतरी एक भाऊ, आणि तो भाऊ त्याचे आई वडील मेलेले आणि 7 मुलीच्या पाठीवर जन्माला आलेला.
त्याच्यामुळं मोठ्या बहिणीनं त्याचा पूर्ण संगोपन केलेलं आणि भावावरती तिचं फार प्रेम. पण मोठी बहीण लग्नाला आल्यानंतर लहान्या भावाला काळजी पडली की माझ्या अक्काचं लग्न झालं पाहिजे, पण माझ्या अक्काचं लग्न कसं होणार, कारण बाप नाही आई नाही, म्हणून त्याच्याकरता मग मला शोधलं पाहिजे. म्हणून तो मोठ्या बहिणीला नवरदेव शोधण्याकरता निघाला. पण फिरत असताना कुठं इस्टेट प्रॉपर्टी होती पण मुलगा देखना नाही. कुठं मुलगा देखना आहे तर शिकलेला नाही. पुरुष दिसला आणि त्या पुरुषाकडे पाहिल्याबरोबर त्याला वाटलं माझ्या अक्कासाठी हा नवरा अत्यंत सुंदर आहे आणि संपत्तीवान आहे, लक्ष्मीचा अधिपती आहे आणि सत्ता जगावर आहे आणि देखणेपणाचा कळस आहे, म्हणून हा नवरा माझ्या बहिणीला योग्य आहे. म्हणून त्यांनी पाहिलं आणि बहिणीकडे गेला आणि अक्काचे खांदे हलवून अक्काला म्हणायला लागला, अक्कानी केळे, केळे म्हणजे थोडी, अक्कानी केळे चिक्कन्ना मातू, चिक्कन्ना म्हणजे माझी आणि मातू म्हणजे गोष्ट, अक्का तू माझी थोडीशी गोष्ट ऐक. अक्कानी केळे चिक्कन्ना मातू म्हणजे अक्का तू माझी थोडी गोष्ट ऐक आणि या पंढरपूरच्या पांडुरंगाशी तू लग्न लाव. आणि काय सांगू ग, हो त्यांनी कोरुळे धनिगे मरुळा देणे, कोरुळे म्हणजे मुरली आणि त्या मुरलीचा धनी म्हणजे आवाज मी ऐकला आणि त्याच्या मुरलीच्या आवाजानं मी त्याच्या सौंदर्यावरती त्याच्या गुणावरती अक्का मरुळा देणे म्हणजे मरून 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 गेलो. म्हणजे ही प्रेमातली भाषा आहे. अक्का मला वाटलं मी त्याला नवरा करावा, पण मी पुरुष जातीचा असल्यामुळं त्याला नवरा केला नाही, पण माझ्या अक्काच्या माध्यमातून ती इच्छा मी पूर्ण करून घेईल. म्हणून अक्का तू माझं थोडं ऐक आणि त्या पंढरपूरच्या पांडुरंगाला मुरली वाजवणाऱ्याला तू नवरा करून घे. हे सांगण्याकरता ज्ञानोबारायनं त्या कन्नडी भाषेला अक्का शब्दानं ही कथा सांगितली आणि त्याचं रूपांतर माऊलीच्या अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये.
अक्काने गेले चिकन्ना मातो अक्का.
वा वा.
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल ज्ञानदेव
श्री ज्ञानदेव
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
बोरी खुर्द साळ.